मित्रांनो, स्वागत आहे आपलं marathiyojna या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओ, माहिती व अपडेट्स आपल्याला अशाच प्रकारे भेटत राहतील. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला महत्त्वपूर्ण अशी माहिती व अपडेट देण्याचा प्रयत्न करणार आहे. आज 24 फेब्रुवारी 2025 रोजी कृषी दिनाचे औचित्य साधून PM किसान योजनेचा 19वा हप्ता हा वितरित करण्यात आला. याच्यामध्ये या कार्यक्रमाच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व पात्र शेतकरी लाभार्थ्यांना एक खुशखबर दिलेली आहे. याच्यामध्ये या सर्व लाभार्थ्यांना जे वार्षिक 12,000 रुपये मिळत होते, आता याच्यामध्ये 3,000 रुपयाची ही वाढ करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशी ही महत्त्वपूर्ण माहिती त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये दिलेली आहे. तर मित्रांनो, याच व्हिडिओचा थोडक्यात आढावा आपण घेणार आहोत. तर बघूयात त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये काय माहिती आपल्याला दिलेली आहे.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की लवकरच देशाचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी हे आपल्याला संबोधित करणार आहेत आणि किसान सन्मान योजनेचा 19वा हप्ता हा त्या ठिकाणी आपल्या खात्यामध्ये जमा करणार आहेत. मोदीजींनी ज्यावेळेस किसान सन्मान योजना सुरू केली त्यावेळी काही लोकांनी टीका केली, पण आज शेतकऱ्याच्या अडीअडचणीच्या काळामध्ये या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या आणि छोट्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणारा पैसा हा अडीअडचणीला त्याला कामाला येतो. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की महाराष्ट्रामध्ये आपण त्यालाच अनुसरून नमो किसान सन्मान योजना सुरू केली आणि मोदीजींच्या 6,000 रुपयाबरोबर महाराष्ट्राचं सरकार देखील 6,000 रुपये देतं आणि लवकरच आपण हे 3,000 रुपये त्यात अजून वाढ करणार आहोत, म्हणजे वर्षाला 15,000 रुपये हे आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या योजनेच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी जातील.